नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेची निवडणूक पंधरा जानेवारीला होणार आहे. पंधरा जानेवारीला मतदान आहे आणि सोळा जानेवारीला मतमोजणी आहे, म्हणजे निवडणुकीचा निकाल आहे. आता या तिन्ही शहरातल्या एवढंच नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांचं लक्ष आता महापालिकेच्या निवडणुकीकडं एकवटलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे उमेदवारी निश्चिती आणि त्यानंतर प्रचार. उमेदवारी निश्चितीकरता सगळ्यांची तयारी चालू आहे. एकीकडं महायुती, भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीची तयारी चालू आहे, दुसरीकडं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा शिवसेनेची महाआघाडी यांची तयारी चालू आहे. आता दोन्हीकडूनही अशी पद्धतीची तयारी सुरू आहे. त्याच वेळेला नागरी विकास आघाडी ह्या ह्या तिसरा फ्रंट यांनी सुद्धा खूपच प्रगती केलेली आहे. त्यांनी काल आपला नागरिकांचा जाहीरनामा म्हणून सुद्धा जाहीर केला, प्रकाशित केला. त्यांची तयारी एका बाजूला चालू आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की दोन्हीकडं जे चांगले उमेदवार असतील त्यांना आम्ही पाठिंबा देऊ आणि काही उमेदवार चांगले म्हणजे काम करणारे, स्वच्छ चारित्र्याचे असे स्व स्वतंत्रपणे सुद्धा आम्ही उभे करू, असं नागरिक विकास आघाडीचं म्हणणं आहे. आता भारतीय जनता पक्षा प्रणित जी महायुती आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष आहे, शिंदेंची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रिपब्लिकन पक्ष आहे रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखालचा, त्याचबरोबर जनसुराज्य शक्ती पक्ष आहे. हे सगळे पक्ष महायुतीमध्ये आहेत. तर इकडं उबाठा, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस याशिवाय मग काही आणखी पक्ष त्यांच्याबरोबर येतील, ते हे महाआघाडीमध्ये सहभागी होतील. आता सगळ्यांच्याकडनं उमेदवारी निश्चितीची तयारी चालू आहे. विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार यादीकडं सगळ्यांचं अधिक लक्ष आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्षाला प्रचंड इच्छुकांची संख्या आहे. गेल्या वेळेला एवढी इच्छुकांची संख्या भारतीय जनता पक्षाकडे नव्हती, तेवढी ह्या वर्षी ह्या निवडणुकीमध्ये जवळजवळ सात वर्षांना निवडणुका होत आहेत, सात आठ वर्षानंतर, त्यामुळं प्रचंड निव इच्छुकांची संख्या आहे. दुसरं असं लोकांना वाटतंय, आता नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पक्ष राज्यात क्रमांक एकचा ठरला. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं तिकीट म्हणजे उमेदवारी मिळणं म्हणजे विजय निश्चित अशी एक ठाम समजूत आहे आणि त्यामुळेही प्रचंड गर्दी झालेली आहे. भारतीय जनता पक्षामध्ये मूळचे असलेले गट वेगवेगळे आहेतच, मूळचे जुने कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांची इच्छा आहे उमेदवारी मिळावी अशी. त्याचबरोबर नव्यानं आलेले काही गट आहेत, त्यांची त्यांच्या गटातनं सुद्धा उमेदवारी मिळावी अशी मोठ्या प्रमाणात इच्छा आहे अनेकांची.
आता सगळ्याच वॉर्डामध्ये म्हणजे जे वीस वॉर्ड आहेत, प्रभाग आहेत, त्या प्रत्येक प्रभागामध्येच भारतीय जनता पक्षामध्ये जोरदार चढाओढ आहे. पण सगळ्यात जास्त संपूर्ण महापालिका क्षेत्रात म्हणा किंवा सांगली शहरामध्ये आपण धरू की सगळ्यात जास्त चर्चेत असलेला आणि सगळ्यात जास्त फोकस असलेला जर लक्षवेधी असलेला असा जर वॉर्ड कुठला असेल, प्रभाग कुठला असेल तर प्रभाग क्रमांक चौदा. आता प्रभाग क्रमांक चौदावरतीच अधिक लक्ष व्हायचं कारण असं आहे <clears throat> की संपूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठा असलेला लोक मतदारसंख्येच्या दृष्टीनं सगळ्यात मोठा असलेला हा वॉर्ड आहे. सत्तावीस हजारपेक्षा अधिक मतदान या वॉर्डामध्ये आहे. आपल्याला माहीत असेल की हा वॉर्ड सुरुवातीपासूनच विरोधी पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. यापूर्वी जेव्हा संभाजीराव पवार आप्पा जनता पक्षाचे, त्यानंतर जनता दलाचे आणि नंतर भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून सांगलीतनं निवडून आले, त्यांना प्रत्येक वेळेला याच प्रभागानं पाठिंबा दिलेला आहे. किंबहुना याच प्रभागातून संभाजीराव पवार आप्पा हे पहिल्यांदा नगरपालिकेमध्ये मोठ्या मता मताधिक्यानं नगरसेवक म्हणून निवडून गेलेले होते, नागरिक संघटनेचे उमेदवार म्हणून, आणि नंतर मग ते आमदार झाले. त्यांच्या सहा निवडणुकामध्ये त्यांच्याबरोबर ह्या भागातला सगळा मतदार राहिला. सुधीरदादा गाडगीळ हे तिसरे तीन वेळा निवडून आलेले आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे. त्यांच्या पाठीशी सुद्धा ह्याच भागातला सगळा मतदार कायम राहिलेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा आता हा पूर्णपणे बालेकिल्ला झालेला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये उमेदवारी मिळणं म्हणजे जवळजवळ शंभर टक्के विजय अशी काही काही म्हणा किंवा जवळजवळ सगळ्याच इच्छुकांची खात्री आहे असं त्यांना वाटतंय. <clears throat> अर्थात ही निवडणूक आहे, काय होईल काही शेवटी सांगता येत नसतं, पण तशी लोकांना सगळ्या इच्छुकांना खात्री वाटते म्हणून प्रत्येक जणानं या ठिकाणी या चौ चौदा नंबरचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये उमेदवारांची संख्या प्रचंड आहे. सत्तर जणांनी उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडे मागितलेली आहे. या ठिकाणी एक खुला नगरसेवकांचा एक गट खुला आहे, दुसरा या ठिकाणी मा ओबीसी व प्रवर्गासाठी पुरुष ओबीसी प्रवर्गासाठी एक जागा आहे, मागासवर्गीय महिलेसाठी एक जागा इथं आहे आणि खुल्या संवर्गातील महिलेसाठी एक जागा आहे. असे चार नगरसेवक इथनं निवडून द्यायचे. आता या सगळ्या भागामध्ये जो सांगलीचा जुना भाग आहे, म्हणजे ज्याला आपण जुनी सांगली म्हणतो, सहा गल्ल्यांची सांगली म्हणून जी ओळखली जाते ती या प्रभागामध्ये येते. यामध्ये सहा गल्ले आहेत. त्याचबरोबर दत्त मारुती रस्ता हा सांगलीतला सगळ्यात प्रमुख रस्ता आहे.
गणपती पेठेचा काही भाग येतो याच्यामध्ये, पेठ भागाचा काही, कापड पेठेचा भाग येतो, त्यानंतर सराफ कट्ट्याचा काही भाग येतो, पेठ भागाचा मी सांगितलं, गवळी गल्लीचा काही भाग येतो, इकडं कोल्हापूर रस्त्यापर्यंतचा काही भाग येतो आणि हरिपूर रस्त्यापर्यंतचा काही भाग येतो. सांगली शहरातली सगळी जी जुनी प्रमुख ठिकाणं आहेत, म्हणजे मारुतीचं देऊळ आहे, त्यानंतर गणपत ग-, श्री गणेश मंदिर आहे, ही सगळी या प्रभागामध्ये येतात. संगमेश्वर मंदिर आहे गावभागातलं, केशवनाथ मंदिर आहे, प्राचीन असं दिगंबर जैन मंदिर आहे इथलं, वीरभद्र मंदिर आहे, अशी अनेक मंदिरं या प्रभागामध्ये येतात. मुरलीधरांचं मंदिर आहे, श्रीकृष्णाचं मंदिर आहे, दत्त मंदिर आहे. <clears throat> तर या प्रभागामधून उमेदवारी मिळावी अशी अनेकांची इच्छा आहे. भारतीय जनता पक्षाचा इथं पहिल्यापासूनच दबदबा राहिला आहे. त्यापूर्वीसुद्धा जनता पक्ष आणि जनता दलाचा दबदबा राहिलेला होता. त्यामुळं साहजिकच इथून उमेदवारी मिळावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये चौदा साली जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत सुद्धा चारीच्या चारी नगरसेवक इथं भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत सुद्धा चारही नगरसेवक भारतीय जनता पक्षाचेच इथून निवडून आले. त्यामुळंच गर्दी भारतीय जनता पक्षाकडे वाढलेली आहे. आता ह्या सगळ्या इच्छुकांची ग गडबड उडालेली आहे. अनेक जण वेगवेगळ्या नेत्यांना भेटतायत, प्रत्येक नेत्याकडून ते आश्वासन घेतायत, आम्ही कामाला लागू का म्हणून विचारतायत. अशी गर्दी सगळी चौदा नंबर प्रभागामध्ये झालेली आहे. <clears throat> यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी आपण संबंधित आहोत किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहोत असं सांगणारेही खूप जण आहेत. शिवप्रतिष्ठान, श्री शिवप्रतिष्ठानशी प्रतिष्ठानचे आपण कार्यकर्ते आहोत असं सांगणारेही अनेक जण या प्रभागामध्ये आहेत. त्यामुळं साहजिकच इथं मोठ्या संख्येनं हिंदुत्ववादी विचाराचा एक मोठा पगडा आहे त्याचा, त्यामुळं त्या विश दिशेनं इथलं सगळं इच्छुकांची गर्दी झाली असं आपल्याला दिसतंय. श्री शिव प्रतिष्ठानचे संस्थापक प्रमुख संभाजीराव भिडे गुरुजी हे यांचं वास्तव्य याच प्रभागामध्ये आहे आणि साहजिकच त्यांच्याकडेही अनेकांनी साकडं घातलेलं आहे उमेदवारीसाठी. अनेकांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ, त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख जे आहेत ते शेखर इनामदार, त्याचबरोबर मकरंद देशपांडे जे निवडणुकीचे प्रमुख आहेत ते, या सगळ्यांच्याकडं मागणी सगळ्यांनी नोंदवलेली आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं इथं कामाला लागलेला आहे. आता नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार याबद्दल उत्सुकता आहे. अर्थात अशीच उत्सुकता शेजारच्या पंधरा नंबर वॉर्डात पण आहे, सोळा नंबर वॉर्डात पण आहे, अशा अनेक ठिकाणी अशी उत्सुकता आहे. नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार, जुन्या नगरसेवकांना काही संधी मिळणार का सगळेच नवीन नगरसेवक नवीन नवीन उमेदवार इथं घेणार, भारतीय जनता पक्ष प्राधान्य देणार, याकडेही इकडं सगळ्यांचं लक्ष आहे. परंतु संपूर्ण सांगलीमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असलेला, सगळ्यात जास्त लोक लक्षवेधी असलेला उमेदवारीसाठी प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक चौदा आहे. या ठिकाणी सत्तावीस हजार, मी सांगितलं सत्तावीस हजार मतदान आहे, सत्तावीस हजारपेक्षा जास्तच आहे. त्यामुळं हा अत्यंत महत्त्वाचा मतदार स प्रभाग आहे. म्हणजे आपण जर नुकत्याच नगरपालिकांच्या निवडणुका लक्षात घेतल्या तर एकेका शहरामध्ये जेवढं मतदान आहे, एकेका नगरपालिकेच्या क्षेत्रात जेवढं मतदान आहे तेवढं ह्या प्रभागामध्ये मतदान आहे. या प्र प्रभागामध्ये सहा गल्ल्या येतात. प्राचीन सांगली याच भागामध्ये आहे आणि अनेक काही समस्याही आहेत. कोल्हापूर रस्त्यापर्यंतच्या काही समस्या आहेत, हरिपूर रस्त्यापर्यंतच्या काही समस्या आहेत, रामनगरच्या आहेत, भारतनगरच्या काही समस्या आहेत, इकडं हरभट रोडच्या आहेत, कापडपेठेतल्या आहेत, सराफकट्ट्यातल्या आहेत, कुंभारखिंडवरे भागातल्या काही समस्या आहेत. परंतु याचबरोबर या प्रभागातून आपल्याला उमेदवारी मिळावी आणि आपण या सगळ्या समस्या सोडवण्याला कटिबद्ध आहोत असं आश्वासन देत सगळे उमेदवार, इच्छुक उमेदवार रिंगणामध्ये उतरण्याच्या तयारीत आहेत. प्रत्येक बहुसंख्य उमेदवारांनी आपापली माहितीपत्रकं छापलेली आहेत, ते सगळीकडे हिंडतायत. संघाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा अनेक जण इच्छुक सहभागी झालेले होते. शिवप्रतिष्ठानचे जे मूळचे कार्यकर्ते आहेत ते सहभागी होतातच त्यांच्या मोहिमा किंवा या सगळ्या कार्यक्रमामध्ये, पण काही इच्छुक सुद्धा शिवप्रतिष्ठानच्या सुद्धा प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. पाहूया नेमकं काय होते ते. परंतु इतर प्रभागाबद्दल आपण बोलणारच आहोत, पण सगळ्यात जास्त लक्षवेधी असलेला उमेदवारीची उमेदवारीच्या गर्दीमुळं उमेदवारांच्या गर्दीमुळे चर्चेत असलेला प्रभाग म्हणून चौदा क्रमांकावर मी आज बोललो. पाहूया नेमकं काय होतं ते, उमा उमेदवारी कुणाला मिळते, कसा प्रचार होतोय, त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीची रचना कशी राहते, व्यूहरचना कशी राहते, हे आपल्याला लवकरच दिसून येईल. आमचं हे रागरंग डॉट कॉम <clears throat> ही यूट्यूब वाहिनी आपण लाई लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.